नमस्कार. आज आपल्या सर्वांचे लाडके नेते श्री मिलिंदजी आगाशे यांचा साठावा वाढदिवस. त्यानिमित्त माझ्यातर्फे या काव्यरूपी शुभेच्छा. कार्यकर्ता कसा असावा? कार्यकर्ता कसा असावा? मिलिंद आगाशेंसारखा असावा. सच्चा, निष्ठावान, कार्यकुशल, समर्पित आणि जागरूक असावा. मग नेता कसा असावा? आगाशे सरांसारखा असावा. दृढनिश्चयी, विश्वासू, अभ्यासू, व्यासंगी आणि मृदुभाषी असावा. सकारात्मक, कार्यतत्पर, संवाद निपुण, सभाधीट असावा. मित्र तर असावाच. खरंय, आगाशे सरांसारखा मित्र तर असावाच, पण अजात शत्रू असावा. सहज उपलब्ध असणारा, सौम्य तरीही निडर असावा. सामाजिक भान, संवेदनशील, सहृदय, गुणग्राहक असावा. कार्यकर्ता आणि नेता. कार्यकर्ता आणि नेता यांचा उत्तम वस्तुपाठ मिलिंदजी, आजच्या दिवशी पूर्ण झाली वर्षे साठ. असावी आनंदी समाधानी उर्वरित आयुष्याची वाट. असावी आनंदी समाधानी उर्वरित आयुष्याची वाट. उत्तम आयुरारोग्य असावे आणि सभोवती असावा प्रियजनांचा थाट. सभोवती असावा प्रियजनांचा थाट. आगाशे सर, षष्ठब्दी पूर्तीच्या अनेक उत्तम शुभेच्छा. धन्यवाद.